This is Channels Television's breaking news.
लोकबातमीदारच्या बातमीमुळे नागरिकांना मिळाले पाणी. निंभोरा बुद्रुक साक्री शिवारात 350 रहिवासी आपल्या कुटुंबासहित वास्तव्यास असून त्यांना पिण्याचे गोड पाणी, पक्के रस्ते, लाईट अशा नागरी सुविधा मिळत नसल्याने वारंवार ग्रामपंचायत व प्रशासनाला विनंती करून सुद्धा यावर तोडगा न काढल्याने येथील नागरिकांनी येत्या 13 मेच्या लोकसभा निवडणुकीत मतदान न करता बहिष्कार टाकणार असल्याचे वृत्त लोकबातमीदारने प्रसारित करताच ग्रामपंचायत साक्री यांच्याकडून सदर परिसरातील नागरिकांसाठी फिके पाण्याचे टँकर पाठवण्यात आले आहे. यामुळे नागरिकांमध्ये थोडे समाधानाचे वातावरण असून लवकरच पिण्याचे गोड पाणी सुद्धा आम्हाला उपलब्ध करून द्यावेत व परिसरात लाईट, काँक्रिटीकरण रस्ते, सांडपाणी वाहून नेण्यासाठी नाल्यांची व्यवस्था अशा नागरी सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून द्याव्यात अशी नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाला विनंती केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, राजेश निकम, भुसावळ.